नमस्कार, मी प्रभाग क्रमांक 9 मध्ये आहे. माझ्या सोबत आहेत जनशक्ती आघाडीचे जे उमेदवार आहेत, अधिकृत उमेदवार आहेत डॉक्टर आशुतोष जयवंतराव जाधव. यांच्या घराण्याला एक समाजसेवेचा वारसा आहे, तोच वारसा पुढे चालवण्यासाठी ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मी त्यांना पहिला प्रश्न विचारतो की काय या प्रभागासाठी करण्याची आपली इच्छा आहे?
प्रभागासाठी करण्यासारखं भरपूर काय आहे, पण करताना ज्या भागामध्ये लोक असतील, तिथल्या माता भगिनी असतील, तिथले माझे बंधू असतील, तिथल्या सगळ्यांच्या ज्या समस्या येतील, त्यांचे काय कामं असतील, ते सर्व कोणत्याही प्रकारचं काम असू दे, ते कोणत्याही प्रकारचं काम करायला मी कटिबद्ध राहील. बिना आश्वासन देता कुठलेही काम करायला 100% मी प्रयत्न करीन. मग ते काम कोणत्याही प्रकारचं असू दे, मग बाबा आपले रस्ते असतील, गटर्स असतील आणि काही काम असतील, त्या करायला मी पुरेपूर प्रयत्न करेन.
कधी तुम्हाला असं वाटलं होतं का की तुम्हाला राजकारणात सक्रिय व्हावं लागेल, प्रभागासाठी तुम्हाला उमेदवारी मिळेल, कधी असं आपलं स्वप्न होतं का?
माझं स्वप्न म्हणजे राजकारणासाठी कधी असं स्वप्न राजकारणच करायचं असं नाही. आजपर्यंत माझ्या आजोबा, माझे वडील यांनी समाजकारण करत आले, त्यांचाच वारसा म्हणून आणि त्यांचंच नाव, आणि मलाही समाजकार्य करायची आवड होती, म्हणून आपल्याला माणसांसाठी काम करायचं आहे आणि आपल्याला राजकारण करायचंच नाही, आपल्या लोकांसाठी काम करून आपल्याला समाजकार्यच करायचं आहे. जे घराण्यातनं चालत आलं तेही मला करायचं आहे लोकांसाठी, आणि त्या सगळ्या कामांसाठी मी कटिबद्ध राहील.
हे बघा, तुमचं संघटन कौशल्य, युवकांची असणारी फळी, या सगळ्या गोष्टी बघून तुम्हाला ही उमेदवारी देण्यात आली आहे. तुम्ही आजच्या तरुण पिढीला या प्रभागातील तुमचं जे कुटुंब आहे, जसं तुमच्या वडिलांना इथं मदत केली गेली आहे, आशीर्वाद दिले गेले आहेत, या संदर्भात काय सांगाल?
ह्या संदर्भात सांगायचं म्हणलं तर हा प्रवाह म्हणलं तर माझ्या आजोबा वडिलांपासून हे त्यांच्यासाठी कुटुंब होतं आणि माझ्यासाठी हे कुटुंब आहे. हे सगळं करत असताना मी कुटुंबाप्रमाणेच त्यांच्याबरोबर सगळ्यांसोबत राहील आणि त्यांना काम करत राहील. आणि यंग आपल्या जनरेशनचं म्हणाल तर पहिला मी एकच सांगू इच्छितो की सगळी यंग जनरेशन पहिला शिक्षणाकडे त्यांच्या लक्ष दिलं पाहिजे, स्वतःच्या पायावरती उभा राहिलं पाहिजे त्यांनी, आणि व्यसनापासून लोकांनी मुक्त राहिलं पाहिजे. कारण का व्यसनाच्या आहारी लोक गेले तर ते घर पूर्ण खाली बसतं. त्यामुळं हे करत असताना त्यांनी ह्याच्यापासून साईडला राहावं की माझ्या परीने पण मी प्रयत्न करेन की बाबा हे थांबावं. आणि शिक्षण हे आयुष्यात माणसाचं सगळं महत्त्वाचंच आहे, त्यामुळे शिक्षणासाठी त्या मुलांनी कटिबद्ध राहिला आणि त्यामध्ये काही अडीअडचणी आल्या काय आल्या तर मीही त्यांच्यासोबत असेन. मला माझ्या परीनं जेवढं जमतंय तेवढं मी त्यांच्यासाठी करत राहीन.
महत्वाचा प्रश्न विचारतो, या प्रभागासाठी काय तुमचं स्वप्न आहे?
ह्या प्रभागासाठी माझं स्वप्न म्हणाल तर खूप काही करण्यासाठी आहे इथं. मगाशी बोलल्याप्रमाणे मी रस्ते असतील, गटर्स असतील, अंडरग्राऊंड स्ट्रीट लाईट्स असतील, गटर्स कव्हर करण्याचं, जे गटर्स आपल्या इथं ओपन आहेत तिथं म्हणजे म्हणजे बॅक्टेरिया पसरलेला असतो, तिथं किडे असतात, असं काय गटर्स म्हणजे क्लोज गटर्स करायचं असेल, आपल्या इथं काय काय पाण्याचे चेंबर्स आहेत, ते पाणी वाहत राहतं, ते नगरपालिकेमध्ये जाऊन तिथं त्या लोकांच्या अधिकाऱ्यांची संबंधित चर्चा करून ते कसं लिकेज पाणी वाया जात नाही त्याचं काम करू, कारण का ते वाया जाणारं पाणी माणसांच्या घरी पोचावं. आणि काही भरपूर असे प्रश्न आहेत की बाबा आपल्या इथं काय काय ओपन स्पेस आहे एक जागा, तिथं गार्डन होऊ शकतं का, महिलांसाठी काम करून झाल्यानंतर तिथं संध्याकाळी बसावं का, हे सर्व प्रकारचे काम आहेत. हे अजून काही जनता मला तिथे येऊन सांगेल की असं असं करायचं आहे, कारण का अनुभवी लोक भरपूर आहेत आपल्या इथं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी इथं.
काय प्रभागातल्या या तुमच्या कुटुंबाला काय आव्हान करणार आहात?
माझ्या कुटुंबाला एवढंच आवाहन करेन की आजपर्यंत तुम्ही जे माझ्या आजोबा वडिलांना साथ दिली, अशीच साथ तुम्ही मला शेवटपर्यंत द्याल हीच मी अपेक्षा तुमच्याकडनं मागतो आणि आशीर्वाद मागतो.
प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी डॉक्टर आशुतोष जयवंतराव जाधव यांची उमेदवारी आहे आणि ते या प्रभागाला आपलं कुटुंब मानतात. भरघोस मताने निवडून देण्याचं त्यांनी सध्या या कुटुंबाला आवाहन केलंय. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी. नमस्कार.